डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येनंतर राज्यभरातील डॉक्टर आक्रमक. सायन केएम रुग्णालयासह राज्यातील डॉक्टरांचा संप, रुग्णसेवेवर मोठा परिणाम होण्याची. हे नको, ड्रॉप कर. स्थानिक स्वराज्य निवडणुका 3 टप्प्यात होणार. राज्य निवडणूक आयोगाकडून आज घोषणा. राजकीय वर्तुळात वेगानं घडतायत त्यामुळे हालचाली. सध्याच्याच मतदार याद्यांवर निवडणुका होणार. मनसे आणि मविआ आता काय करणार याकडे सर्वांचं लक्ष. मविआ जिंकली तीच यादी स्थानिक निवडणुकीत जिंकलेली यादी असूनही मविआ का घाबरते? चंद्रशेखर बावनकुळे यांनी विचारला प्रश्न. मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम मध्ये बैठकीचं आयोजन. मुख्यमंत्र्यांचा पाहायला मिळाला रुद्रावतार. 5 वर्षांची वेळ मागू नका, कंत्राटदारांवर संतापले. 2.5 वर्षातच प्रकल्प पूर्ण करण्याचे दिले निर्देश. महायुतीतले मंत्रीच धार्मिक तेढ निर्माण करताय, शरद पवारांचा सरकारवर आरोप. महायुती तोंडावर पडलीय, त्रिभाषा सूत्र अंमलबजावणी नकोच, महायुतीच्या नरेंद्र जाधव समितींची शिफारस. 5वी पासूनच हिंदी शिकवा, नरेंद्र जाधव यांचं वक्तव्य. आशिष शेलारांना निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते घोषित करा, केंद्रीय निवडणूक आयोगाला मनसेचं पत्र. रणजितसिंग निंबाळकर विरुद्ध मेहबूब शेख असा सामना, निंबाळकरांचं आव्हान मेहबूब शेखने स्वीकारलं. मतदार यादी जाहीर झाल्यानंतर न्यायालयाचा हस्तक्षेप अशक्य, दाखल याचिकांच्या सुनावणीवेळी उच्च न्यायालयाचं मत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.